मित्रांनो बघतोय बघा, छोटासा असा साप आहे बघा कोपऱ्यामध्ये, तिथून पाणी निघते, तिथून तुम्हाला दिसत असेल बघा.
असं ते काढल्याच्या नंतर आपण पाहतो त्याची पूजा केली जाते. रामाने ह्या मंदिराच्या मागच्या बाजूला बाण मारले. हा घे
जय श्रीराम मित्रांनो, कसे आहात? सुखाच्या प्रवासमध्ये मी परत तुमचं स्वागत करतो. मी तुमचा होस्ट तुषार हराळे. तर सध्या आता आपण आलेलो आहोत सर्वतीर्थ टाकेत, म्हणजे तीर्थक्षेत्र असं आहे जे भगवान श्रीरामांच्या पावलांनी फेमस झाले आहे. आणि गिधाड असा एक पक्षी होता, ज jatayu, हा त्याला jatayu असं म्हणतात.
jatayu, त्याला असं jatayu असं म्हटलं जातं.
त्यावेळी त्याने आपले प्राण पणाला लावले होते जेव्हा सीतामातेचं हरण करून रावण चालला होता. तर हे ते मंदिर आहेत, त्या मंदिरात आपण आता ठिकाणी आलो. तर आता पुढे जाऊन आपण jatayu पक्षीची कथा आणि मंदिर आपण एक्सप्लोअर करणार आहोत.
पण हा jatayu पक्षी जो आहे, जो रावणाने जेव्हा मारला होता तेव्हा इथे पडला होता असं सांगितलं जातं.
चल, हम्म हा सांगितलं होतं.
आपण पाहूया आता ते ठिकाण. चला या.
तर आता चला बघूया या
एंट्री केल्या केल्या आपल्याला अशी दुकानं दिसत आहेत उजव्या बाजूला, डाव्या बाजूला.
मित्र मित्रांनो दोन्ही साईडला म्हणजे तुम्हाला खेळण्याची सगळ्याची तुम्हाला सोय आहे. जर मंदिरामध्ये तुम्हाला नारळ, फुल, हार काय घेऊन जायचं त्याची पण सगळी सोय इथे केलेली आहे.
आजूबाजूला परिसर देखील स्वच्छ आहे, सुंदर आहे आणि एक मध्ये असे जाळे लावलेले आहे आपण पाहतोय.
हां,
थोडा स्पेशियस आहे एरिया आणि
इथे बघ, इथे काहीतरी एक आहे बघा, सन साकेतवासी महंत गोदावरी दासजी महाराज यांचं काहीतरी हॉल बुकिंगसाठी काहीतरी आहे.
छान वाटतंय.
जर फंक्शन वगैरे असेल तर ते पण इथे काही करू शकतात.
खेळण्यांची दुकान आपल्याला भरपूर प्रमाणात इथे आढळतात. लहान मुलांसाठी खेळण्यासाठी म्हणून चांगल्या गोष्टी आहेत.
हां
आणि हे छोटं मंदिर आहे कुठलं तरी एक, जे महत्त्वाचं मेन मंदिर आहे ते आपण पाहायला आता पुढे जाणार आहोत.
बघूया
चला.
मग मित्रांनो, कुणाल दा तुम्हाला एक वर नोटीस करता का?
हा काय
बघा ना वरती पक्षी बघा ना, वरती वटवाघळ किती फिरतात आहे बघा.
हा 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 ऍक्च्युली हे ही वटवाघळ आहेत ना, दाखव जरा.
हा वटवाघळ आहे बघा किती फिरतात वरती बघा, काय नजारा दाखवा.
ही वटवाघळ आहेत.
हा बघा नजारा बघा किती छान दिसतोय.
आणि वाव, मला आधी असं वाटलं की कावळे आहेत, पण ते वटवाघळ आहेत.
हा वटवाघळ आहेत.
वा वा वा. मग हे वटवाघळ का बरं फिरत असतील असे वर?
बघूया आता पुढे जाऊन.
काहीतरी त्याच्या मागे कारण असेल. पहिलं मंदिर आपण बघूयात कुठलं आहे.
इथं आईचं मंदिर आहे,
हा,
माता लक्ष्मीचं मंदिर आहे इथे. खूप सुंदर असं मंदिर आहे, या दर्शन घेऊया.
लक्ष्मी माता मंदिर आहे.
खूप सुंदर अशी मूर्ती आहे मित्रांनो.
आवाज घुमतोय पुढे बघूया. हे एक नॉर्मल मंदिर आहे, आतमध्ये आवाज गुंजत होता. म्हटलं बोल ना काही हे मला असं वाटतं मार्बल आहे वाटतं सगळं, आणि त्याच्यामुळे आतमध्ये आवाज घुंगत होता.
हा मार्बलचं बनवलंय.
छोटंसंच आहे तरी पण. बघा पुढचं मंदिर कसं आहे.
या
या हे एक दुसरं मंदिर आहे मित्रांनो. या दोन हत्ती असे ठेवलेले आहेत आणि
इथं महाराजांचं मंदिर आहे. साकेतवासी महंत श्री रामलखनजी महाराज यांचं मंदिर आहे इथं.
हम्म दहा वाजेनंतर दर्शन झालं.
जा.
या बघूयात. अच्छा, ह्याच्यात व्हिडिओ काय माहिती कशी दिसते, पण असं समोर मला पहिल्यांदा वाटलं असं कोणतरी बसलेलं आहे, रिअल वाटते.
रिअल हां.
हा
आपले काय नाव आहे त्यांचं?
गगनगिरी महाराज, गगनगिरी महाराज, गगन गगनगिरी महाराजांचं.
हा हा ते गिरकदरी बाबा.
हा त्यांचे गुरु आहेत गगनगिरी महाराजांचे. हो
मग ते गिरकदरी बाबा कसे आहेत तसेच हे बाबा बी.
हा हा अच्छा अच्छा. आणि ते मग ते कुठले बरं ते अनिरुद्ध बापू पण आहेत, अनिरुद्ध बापू म्हणून पण आहेत.
हा.
गगनगिरी महाराज बोलताय ना तुम्ही? हा तेच असतील मग, बरोबर. गगनगिरी महाराजांचे गुरु आहेत ते.
ते मुंबईचे.
ते एकदम मूर्ती एकदम रिअल दिसते. या मित्रांनो आता पाहूया,
खोपोलीला गेला असाल गगनगिरी महाराजांच्या मठाकडे, तर त्यांचे गुरु आहेत असं ती आजी सांगते.
या पुढे बघूया महादेव पाहूयात आपण काय आहे.
महादेवाचं मंदिर आहे.
मन कामेश्वर म्हणजे मला असं वाटतंय एक नाव दिलंय महादेवाच्या मंदिर. आता भरपूर महादेवाचे मंदिर असतात, तर मन कामेश्वर म्हणजे मनातली कामना हा हे पूर्ण करणे, म्हणजे जसं महेश्वर, मयुरेश्वर वगैरे.
इच्छा पूर्ण होण्यासाठी. पण शंकराचे पिंड खूप छान वाटले, खूप भारी.
हा एकदम हे वाटले. आपण जर का आपण ते बघ ते युनिक डिझाईन केलेले आहे शंकराची पिंड. आपण बाकीच्या सहजा शंकराच्या पिंड सगळ्या बघतो, ते दाखव जरा, इथून दिसते का ती शंकराची पिंड? ही अशी अंडाकृती शंकराची पिंड आहे. बाकी आपण शंकराच्या पिंडा दाखव जरा, बाकी आपण शंकराच्या पिंडा बघतो ना तर त्या अशा you type असतात आणि ही जी आहे ती अंड अंडाकृती आहे. छान वाटते. अरे समोर गर्दी कसली आहे रे?
मेन काय माहिती आहे इथे आता इथे तुम्ही आलात ना, गर्दी कशासाठी, इथे शंकराचे तीन पिंड आहेत, तीन पिंड आहेत शंकराच्या.
हा शिवलिंग काढायचं.
आणि इथे शिवलिंग मध्ये म्हणजे असं पिंड आहे आणि त्या आतमध्ये शिवलिंग आहे, जमिनीच्या आतमध्ये शिवलिंग आहे. ते तीन बोटात काढलं का इच्छा पूर्ण होतात असं बोलतात इथे.
हा का, असे झोपून काढताय बघ ना, ते दाखव ना झोपून कसे काढताय.
हा ये दाखव, ये इथं नाही माहिती.
हे असं झोपून काढलं जाते आणि प्रत्येकाची वेळ येते तेव्हा.
हा हा
आपल्यातला अमन आता गेलाय तिकडे काढायला. या आपण बघूया,
जमिनीच्या आतमध्ये शिवलिंग आहे. चला बघूया काय आहे काय.
या या बाजूने आपण येऊन बघूया काय नक्की प्रकरण काय आहे, आपण पाहूया.
काय ठेवून द्यायचं असं आहे का?
इथं काहीतरी एक खेळ खेळला जातोय, आपण पाहतोय. कुठे कॅमेरा?
हा जो ही शंकराची जी पिंड आहे, त्या शंकराच्या पिंडामध्ये काय हो,
मन्नत मागायची, आपली इच्छा मागायची आणि मग तो काढायचा. ज्यांनी नाही गोटा आहे.
काय आहे पण आतमध्ये? हा, तर एक गोल असा गोठा असतो, गोठा आहे तो असा काढायचा, तो खाली सटकतो आणि पडतो खाली, है ना?
हातात घ्यायचा का तो वरती आणायचा.
पूर्ण असा बोटा हाताने काढायचा की तीन बोटाने चार बोटाने पूर्ण हातात,
हा, नाही, चार, हा पूर्ण हाताने काढायचे.
आणि तो निघतो का?
कोणाकडनं निघतो आणि कोणाकडनं नाही निघत.
निघाला की परत टाकून देतात.
काय
तर अशा प्रकारे आपण कुठे गेलो रे? अशी तर आता पाहूया आपल्यामध्ये आठ जणांमध्ये कोण काढतोय हा गोटा. अरे हा काढला यांनी,
इच्छा मागितली मग निघाला तू.
म्हणजे ह्यांची इच्छा पूर्ण होणार म्हणून त्यांना तो गोटा मिळाला, अशी ती आपण हे करतो, बरोबर ना?
हा.
असं ते काढल्याच्या नंतर आपण पाहतो त्याची पूजा केली जाते इथे, आणि पूजा करून त्याला ठेवलं जातं. काहीतरी त्या दगडाचा इतिहास असेल. मित्रांनो दाखवा, आपण जर का पाहिलं तर भारतामध्ये जेवढे पण देव आहेत, जेवढे पण देवस्थान आहेत, तिथे काही ना काही अशा युनिक भन्नाट अशा वेगवेगळ्या गोष्टी आपल्याला पाहायला मिळतात. जे हिंदू धर्मामध्ये आपण जर का पाहिलं तर अशा संस्कृती आपल्या भरपूर आहेत. लोक श्रद्धा होईना किंवा काय असेल ते मानत असतात, तर त्याच्यामध्ये कुठं आनंद असतो. काही जण बोलतात नवस पूर्ण होतो, काही जण बोलतात असंच असतं त्या गोष्टी, पण काय आहे त्याच्या मागे कारण माहीत नाही. पण ही गोष्ट जी आहे ही भारतातल्या आपण जर का पाहिलं, जे धर्माला मानणारे लोक आहेत किंवा एक एक बोलतो ना आपण की एक समज असतो आपल्यामध्ये, तो कदाचित त्याची इच्छा पूर्ण व्हावी म्हणून करता. आता बघूया काकी काढतायत गेले. आता पाहते आपले जे महत्वाचे ब्लॉगर आहेत तेच गेलेले आहेत काढायला. आणि आपल्याला आता काही लोकल लोक भेटले ज्यांनी सांगितलं की रामाने ह्या मंदिराच्या मागच्या बाजूला बाण मारलाय. हा जे मंदिर दिसतंय त्याच्या मागच्या बाजूला बाण मारलाय आणि तिकडून पाणी जमा होतं ते इथे आता जिथे आपण उभे आहे, दाखव जरा, हे खाली पाणी आहे आणि त्या साईडला पण एक पाणी आहे. आणि हे जे आहे बघा इथे वर दाखव जरा, हा पक्षी जो दाखवला त्याचा एक स्टॅच्यू बनवलाय, पण प्रॉपर माहिती नाही की नक्की इथेच पक्षी पडलाय का.
पक्षी मोठा आहे म्हणतात गरुड.
इथे फक्त स्टॅच्यू बनला. तर लिहिलंय का इथे, प्रभू श्री रामचंद्र व सीताराम यांच्या पदस्पर्शाने पुनीत भूमीत बलाढ्य रावणाशी लढणाऱ्या पराक्रमी जटायूच्या समर्पण. हा हीच आहे का?
हीच समाधी आहे ना? हो, हीच समाधी ते म्हण ते म्हणतात.
हीच आहे, हीच आहे, हीच समाधी आहे.
हा, इथे इथे लिहिलेलं होतं ना, रा- रामांच्या पावलांचे निशाण आहे इथे बनवलेलं आहे इथे इथे
बाणाने नतमस्तक होऊन अवतरलेला. अच्छा, तर इथेच जे आहे ती समाधी आहे, इथेच त्यांना शेवटचं मरण आलं होतं.
पावलांचे निशाण. इथे तेच म्हणजे जेव्हा रावण सीताला घेऊन चालला होता तेव्हा अं, म्हणजे युद्ध युद्ध झालं होतं jatayu पक्षामध्ये आणि रावणामध्ये.
हम्म. वर असं ढगात.
हा, व असं आ- आकाशामध्ये युद्ध झालं होतं आणि तेव्हा रावणाने काहीतरी अं, jatayu पक्षाचे पंख छाटले होते दोन्ही आणि तो jatayu पक्ष इथे येऊन पडला होता.
हां हां
आणि तेव्हा तो म्हणजे इवळत होता की श्रीराम श्रीराम असं नाव घेत होता.
हां.
तेव्हा श्रीराम श्रीरामाचे पावलं इथे पडले आणि श्रीराम आले.
म्हणजे रामाचे पण पावले इकडे पडलेले असावेत एकेकाळी.
हा, पडलेले आहेत. आणि इथे पावतेच राम श्रीरामांच्या पावलाचे निशाणे तिथे. आणि नंतर मग अं, श्रीरामांनी jatayu पक्षाला खा मांडीवर घेतलं आणि तेव्हा इथं पाणी वगैरे काय नव्हतं.
हां,
मग तेव्हा त्यांनी मग तो तिथं बाण मारला.
म्हणून तो बाण मारला, तो इथे मारला, इथे बाण मारला तो मागे.
हा, ते पा बाण मारून पाणी पाणी आ- काढलं आणि ते अ, व- बोलतात ना, शेवटचा थेंब आपण देतो मरताना, पाणी पाजतो, ते पाणी पाजलं आणि मग जटायूने मोक्ष पाव मोक्ष हे केला असं.
हां हां. ओ अबा, इथे लिहिलंय शके चौदा शके एकोणीसशे ते हे बांधलंय जेव्हा एकोणीसशे चौतीसला हा स्टॅच्यू उभा केलेला आहे.
म्हणजे एकोणीसशे चौतीस महाशिवरात्र बांधलंय, ते बांधलंय. हा. हम्म. मासे बघा ना, म्हणजे पाणी बघा ना, पाणी दिसतंय वरती, मासे क्लिअर दिसतात बघा ना, मासे किती आहेत बारीक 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 बारीक.
हम्म. आणि काही लोकांनी पैसे पण टाकलेत. मला असं वाटतं ना, अशा आपण जर का भरपूर ठिकाणी पाहिलं तर लोक पैसे टाकतात पाण्यात वगैरे, काय गरज नाही आहे. आपला एक श्रद्धेचा विषय असतो, त्या सगळ्या गोष्टी आहेत, पण उगाचच पैसे टाकून ते कोणाला मिळणार नाही असा मताचा मला असं वाटतं मी आहे.
बघा, इथे एक मूर्ती आहे, अं, श्री विष्णूंची मूर्ती तिथे. बघा, मूर्ती छान छान स्वरूपात तिथे.
त्यामुळे उगाच पैसे टाकून आपण निसर्ग खराब करायचा आणि बाकी सगळ्या गोष्टी वायपट काहीतरी श्रद्धा. तर त्यामुळे मित्रांनो मला असं वाटतं तुम्ही पैसे न टाकता कामा नये. आपण तिकडे ब्रह्म इथे गेलो होतो ना, कुठे रे ते आत्ता?
कुठे? ब्रह्मगिरीला,
नाही नाही, आत्ता सकाळी गेलो होतो ना हरिश्चंद्रगड, तिकडे पण टाकीमध्ये पैसे टाकले होते.
जेजुरी हरिश्चंद्रगड. हा,
शिर्डीला पण तिकडे साईबाबा जे पाणी घ्यायचे ते काय टाके त्या विहिरीमध्ये पण पैसे टाकून ठेवले होते. ते कुठेतरी चुकीचं आहे. ते बा बाण इथे मारला होता वाटतं
पाणी इथे मारतील ना, ते इथे दिसतं ना.
मागच्या बाजूला काहीतरी आहे, जिकडे झेंडा लावलाय का,
हा, मागच्या बाजूला तिथं बंद आहे. हा, झेंडा लावला तिथे. बंद गेलं ते जाता येत नाही तिथे.
म्हणजे बंद का केलं?
तिथून काहीतरी पाणी येतं, तिथे झेंडा लावलाय ना, तिथे मारला होता. तिथून पाणी येऊन डायरेक्ट तिथं पाणी जातं टाकीमध्ये. काय काय बाण मारला काय दाखवलं काय?
हां खरे बघ, अरे ऐक ना, ऐक ना तुषार, इथून जर बघशील ना तू, पाणी यायला चान्सच नाहीये, पण तरी तिकडून पाणी येतंय.
हा हा
ही गोष्ट लक्षात घ्या, पाणी यायला चान्सच नाही, तर सगळं पॅक आहे. असं आपण नदी वगैरे कुठून वाहते वगैरे आपण असं पण बोलू शकत नाही. तर हे तिकडे बाण मारला आणि तिथून ते पाणी, हे बघ इथं दाखव रे पाणी थोडं थोडं, इथं झाडं पाण्यामध्ये ते झाड आहे, हे ते पाणी पाणी वाहत आहे आणि तिकडे जाते पाणी ते.
हा, बघूया ना कुंड.
इथे हा कुंड आहे, तेच कुंड जे पाणी इथे आलेलं आहे आपण पाहिलं तर.
हा,
तेच कुंडाचं पाणी मला असं वाटतं इथे आलेलं आहे.
होय, पाणी इथून येते बघ. पाणी इथून येते,
पाणी दाखव रे, हे बघ इथून पाणी येते,
पाणी इथून येते.
इथून त्या साईडला जा सोम. कुठे कुठे रे?
खाली हे साप आहे, साप आहे,
हे साप, साप ब साप,
साप आहे, साप. अनिकेत
हे साप ब साप, ये लवकर. या साईडून वर ब वर कोपऱ्यात तिकडून पाणी येत आहे. अडकला नाही तो, तो लपून बघतोय. आ, मला असं वाटतंय की हे घोणस आहे ना बघ,
साप दिसतोय बघ, साप.
घोण
मित्रांनो बघतोय बघा, छोटासा असा साप आहे बघा कोपऱ्यामध्ये, जिथून पाणी निघते तिथून तुम्हाला दिसत असेल.
घोणस आहे ना,
हे बघा, झूम करून दाखवतोय. हे बघा,
घोणस आहे रे शंभर टक्के.
भल्या मोठ्या अशा कुंडामध्ये खाली कोपऱ्यात तिथे साप आहे बघा तिथे मित्रांनो. भल्या मोठ्या कुंडामध्ये तिथे छोटासा असा साप आहे तिथे.
पण तो अडकला नक्की काय झालं?
काय मग कळना झालं तिथे, असं फक्त साईडला बसलाय, फक्त बघतोय फक्त. हे बघा, हलत नाहीये काही नाही.
हालत पण नाही.
बघा बघ, दिसतोय तुम्हाला. हो, इथून पाणी येते बघ, इथून इथून मोठं आहे बघ, इथून पाणी येते जास्त. तर मित्रांनो इथे आता रामाचं मंदिर पण आहे. हे बघा, राम मंदिर खूप छान असं. या इथं मंदिरात आल्या आल्या तुम्हाला दोन हनुमानाच्या मूर्त्या दिसतील तुम्हाला. इथे एक हनुमानाची मूर्ती आहे, इथे गरुडाची मूर्ती आहे. बघा, बघताय तुम्ही. हा बघा, इथे खूप सुंदर असं श्रीराम, लक्ष्मण आणि सीता मातेची मूर्ती आहे. खूप छान अशी, खूप छान वाटतं. या परत इथे तुम्ही आल्यावरती बाहेर तुम्ही पडलात तर इथं परत तुम्हाला सती मातेचं मंदिर आहे. सती मातेचं मंदिर आहे.
चालू केलं. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपलं jatayu मंदिर पूर्णपणे कव्हर झालेलं आहे. मेन म्हणजे साप, तो आपण आता त्या कुंडापाशी तुम्ही बघितला व्हिडिओमध्ये, साप बघितल्यावर सगळ्यांची भीती होती.
घोणस साप होता तो. घोणस साप जो असतो ना तो छोटा असतो असा आणि तो विषारी असतो.
हा
आणि तो साप असा बाहेर आला होता, पाण्याचा फ्लो तिकडून चालू होता, तिकडून तो साप बाहेर आला होता.
हा हा पण
आणि आणि त्याच्यामुळे मला असं वाटतं की त्या सापाला तुम्ही छेडू नका, तो विषारी साप असतो. आपल्याला वाटतं की छोटा साप होता, आपण काहीतरी हे करायला जातो, पण नाही, छान.
हा
आणि बाकीचे इथे होतं ना ते दगड उचलायचं, त्या ठिकाणी असं एक धार्मिक आपण बोलतो ना ते जी कृती होती, पण तिथेही सगळेजण अनोळखी लोक असताना हे सगळे एकमेकांना न घाबरता न लाजता तो दगड काढत होते ना, त्यात एक कुठेतरी आनंद वाटला तो.
बरोबर. आणि वेगळेच काहीतरी, म्हणजे एक वेगळी युनिक काहीतरी इथे आहे. तुम्ही नक्की या, तुम्ही अनुभवा आणि तुम्ही या मंदिराला कधी व्हिजिट करताय हे कमेंटमध्ये नक्की सांगा मला
आणि ज्यांनी पण व्हिजिट केलं असेल त्यांनी पण कमेंट करून सांगा तुम्हाला इथे काय आवडलं.
काय अनुभव वाटला. आणि हे मंदिर इथे आहेच, म्हणजे श्रीरामांच्या पावनभूमी झालेली आहेच नाशिक. एक मंदिर केरळमध्ये पण आहे, तिथे पण आपण लवकर जाणारच आहोत. पण तुम्ही नक्की इकडे लवकरात लवकर व्हिजिट करा,
आणि बाकी या मंदिराबद्दल तुम्हाला काय वाटतं आणि jatayu या पक्षीबद्दल तुम्हाला काय माहिती आहे हे कमेंटमध्ये नक्की सांगा.
हे कमेंटमध्ये सांगा. चला मित्रांनो, ह्या व्हिडिओ जेवढा होईल तेवढा शेअर करा, लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका.
सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, घंटी दाबा, कारण त्याशिवाय तुम्हाला व्हिडिओचे नोटिफिकेशन येणार नाही.
नहीं आ रहा तू.
चला मग भेटूयात,
जय
चला चला
बाय.
हिंद, जय हिंद,
मित्रांनो, बाय. भेटूया पुढच्या प्रवासामध्ये नवीन जागी नवीन ठिकाणी.
आणि हा नवीन मुलगा.
जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हिंद,
जय
<laughs>
जय महाराष्ट्र.
हिंद, जय महाराष्ट्र.
जय हिंद, जय महाराष्ट्र.